Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नगरपरिषद, नगरपंचायतीमधील सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही कारणास्तव राज्य संवर्गातील जवळपास 3000 अधिकारी आणि स्थानिक आस्थापनेवरील 60,000वर कर्मचारी वर्ग यांच्यात कमालीचा असंतोष आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहे. शासनास, नगर विकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेली आहेत, परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्या याबाबत शासनामार्फत दुर्लक्ष होत आहे. या संदर्भात संघटनेने 14 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या निर्णयानुसार संघटनेच्या निवेदनातील समस्या व मागण्या यावर दिनांक 28/8/2024 पर्यंत ठोस निर्णय न झाल्यास महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना एक जुनी पेन्शन योजना लागू करणे, संघटनेच्या निवेदनातील समस्या व मागण्याकरता आजपासून राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलन पुकारण्यात आलंय. याच अनुषंगाने नवापूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलाय. या संदर्भात नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी देसाई यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
नगर परिषद कर्मचाऱ्यांचा आजपासून दिनांक 29/8/2024 पासून आजपासून बेमुदत संप आहे. या संपातील प्रमुख मागण्या आमच्या आहेत की NPS प्राण नंबर मिळाला पाहिजे, महसूल कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30ची आश्वासित प्रगती योजना लागू झाली पाहिजे आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांमधूनच MPSC मार्फत मुख्याधिकाऱ्यांची परीक्षा घेऊन भरती झाली पाहिजे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि सातत्याने आम्हाला वेळेवर कधीही पगार मिळत नाही. आज 2 महिने झाले तरी आमचं वेतन कुठल्याही नगर परिषद कर्मचाऱ्यांना मिळालेलं नाही. या आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचून आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत अशी मी विनंती करत आहे. कामगार एकजुटीचा आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, कामगार एकजुटीचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.